सकाळी सकाळीच नानांनी उठवलं. नेमकी झालं काय काय माहिती, पण तिकडे नाही का आपली गावरान गाय जाणायला आलेली होती. आपला प्रत्येक शेतकरी माणूस हा डॉक्टर राहतो. मग आधी नानांनीच ट्राय केलं, पण काय आम्हाला जमानाच, कारण नाही का वासरू उलट आलेलं होतं. आम्ही सगळ्या गोष्टी ट्राय केल्या, पण आमच्या काही झालंच नाही. पण शेवट आपले सौरभ डॉक्टरलाच बोलायला लागलं. ते एकदम थाटात आले. बघा एंट्री कशी झाली त्यांची. माझी तर फार सकाळची झोपच उडून गेलती. चेहरा मोकार सुकलेला होता. म्हटलं काय करावं आता काय नाही, पण जाऊ दे आता म्हटलं, गाईची एकदा डिलिव्हरी झाल्यानंतर काही टेन्शन नाही. आपल्या सौरभ डॉक्टरांचा फार आतुट प्रयत्न चालू होता, पण फायनली त्यांनी नाही का वासरू बाहेरच काढलं. गाईच्या डिलिव्हरीला भरपूर तास झाला. डॉक्टरांना म्हटलं आता सलाईन वगैरे देऊन टाका. मग मस्त पैकी सलाईन बिलाईन दिलं. मस्त गोंडस असं वासरू झालंय. काय नाव ठेवायचं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. घरच्यांनी दोन तीन महिन्याच्या चाराचं टेन्शनच मिटून टाकलं होतं. मोकार बॅगी भरून ठेवल्या. गाईच्या डिलिव्हरीमुळे मोकार टाइम झाला गायांना चारा टाकायला. मग पटपट पटपट गायांना मुरघास काढून घेतला. इकडं दाजींच्या साईडचं काहीतरी काम चालू होतं. मला बोलवलं, पण त्यांनी कामच काही दिलं नाही. म्हटलं आता ऊसाचा रस बीस पाजा, मोकार ऊन झालंय. मग मस्तपैकी ऊसाचा रस प्यायला गेलो. मागं ऊसच होता. म्हटलं काय ताजा ताजा ऊस तोडून आणला आणि डायरेक्ट रस केला त्याचा. भरपूर दिवसानंतर आपल्या पार्थ सरांचं आपल्या ऑफिसवरती आगमन झालं. लय दिवसांनी आलते. मग त्यांना राम राम घातला, पाहुणचार पण केला. आता पाहुणचार दाखवतो तुम्हाला पुढं. आपल्या कंपनीचं प्रोडक्ट माझ्याकडे अवेलेबल होतं. म्हटलं पे मग काय, फॅब एनर्जी ड्रिंक आहे आपलं, खतरनाक विषय, डायरेक्ट एनर्जी येते. संकेतला मला पाहून काय होतं काय माहिती हो, त्याची फिलिंग डायरेक्ट धागातच जाती. काय म्हणतोय बघा.
जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
यांचं लहानपणी पिक्चरमध्ये जायचं स्वप्न होतं, काय माहिती हो, डायरेक्ट ब्लॉगमध्ये आले आता.